Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, आजचा ब्लॉग पण थंबनेल बघून समजलं असणार आहे, रांगोळीचा ब्लॉग आहे. सो चला, मागाशी मी ड्रॉ करून ठेवली रांगोळी, इकडे पण आहे थोडी, तशीच पेन्सिल वगैरे ठेवून जेवायला गेलो. सो इकडे कलर वगैरे मी आणलेत. आता वाजलेत 4:15, 4:15ला काढून घेतली, कधीपासून आराम करत होतो. तर चला आता काही काढायला सुरुवात करूया. इकडं आमची समोसा पण कोण नाही, तर चला डायरेक्ट काढायला सुरुवात करूया. छोटासा ब्लॉग असणार आहे, सो बघत राहा. नेहमीप्रमाणे रांगोळीचाच ब्लॉग आहे. सो ड्रॉ मगाशीच केली मी, त्याचा नाही घेतला ब्लॉग. सो चला स्टार्ट करूया ब्लॉग. गाईज, कलर प्रिपेअर केले मी. कलर हा कलर 2 आणि 3, बाकी सगळे इकडं आपले कलर्स आहेत, सगळं काढून ठेवलं आपल्याला आता हे म्हणा. सो गाईज, आता माझी एवढी झाली, आता वाजले 5:45. सो चला आता मी चहा बी पितोय आणि मग 6:30ला बसतोय. सो हे बघा एवढी झाली, इकडं सर्व पसारा ठेवला आहे इकडं. सो चला आता पहिलं मी चहा पिते आणि मग येतोय. सो गाईज, आता मी आलो, चहा वगैरे पिला मगाशी, थोडासा आराम केला. आता वाजले पावणे ही एक मध्ये निघती 6:50. तर चला आता आपली आवरी आली, अजून बॅकग्राऊंड आहे आणि आज आमची प्रांजलचा पण नाही तर गोंगाट नाही. तर चला आता काढायची सुरुवात करते. 10 मिनटं अगोदर, 10 मिनिटांचा कमी. सो गाईज, माझ्या आता एवढी काढून झाली, आता इकडचा एवढा राहिला आहे आणि चालू आता जेवायला. आवरा आलाय, आवरा इकडचा थोडासा राहिला आहे. सो चला आता मिळते जेवायला. इकडं माझे घातकी कामं बघा काय चालू असतात. हालत बोलली स्टँडवर इकडं तो पसारा. तर चला आता मी इकडचा मी हे करणार आहे थोडासा, फ्लावर वगैरे नाही जमलं बट ओके बरोबर आला. तर चला आता आम्ही चाललो जेवायला आणि जेवायला तुम्हाला दाखवतो. पहिले आम्ही सगळं सारखं करून ठेवतोय. गाईज, आता मी जेवतोय आणि मग आज जास्त ब्लॉगमध्ये काहीच नाही टाकला. आणि आमची जो हास्य जत्रा डेली चालू असतं आणि तुम्हाला दाखवते माझा बाहेरचा पसारा. हे बघ माझा रोजचा बाहेरचा पसारा, आवरा रोजचा. आता आवरा म्हणा नंतर झाल्यावर सगळं सगळं ठेवायचं आहे. तर आता मी असंच ठेवते आणि जेवतोय. तर चला जेवायला.
काय नाही अजून लावला. तर चला गाईज, आता मी जेवतोय आणि मग पुन्हा रांगोळी काढायला लगेच रांगोळी काढतो. चला भाकरी. सो गाईज, आता माझी मगाशी एवढी काढून जाती. सो आता मी जेवून आलो, आता काढायला सुरुवात. थोड्याशा व्हिडिओ काढला इथेशी. चला आता आपण काढूया. तर सगळा कलरांच्या चेंद्रा मेंद्रा झाला आहे. सो चला आता आपण काढूया. तर चला गाईज, आता ब्लॉगमध्ये 2-3 ब्लॉग तर आपलं रांगोळीचंच झालं, म्हणजे भरपूर रांगोळीचंच झालं. सो आता मी तरी सांगतोय बऱ्याचसा ब्लॉग आता रांगोळीचे येतील, कारण की आता मी रांगोळी काढायला डबल सुरुवात केली आणि तर असं वाटते रोज काढीन, कारण की इंस्टाग्रामवर पोस्ट करायला लागतात. सो मी थोडंसं काढते आणि तुम्हाला काढता वेळेसची पण थोडंसं एक टेक घेते, कारण की इथं तर मी करू शकत नाही, तर व्हिडिओ चालू आहे. थोडीशी ऑफ करते, थांबा एक मिनटं. कसा बिसा फोन मी करून ठेवला इथं आणि मी स्टोरेज असा तर यो ब्लॉग लगेच जो करीन मी अर्धा मम्मीच्या फोनातला, म्हणजे आता यो मम्मीच्या फोनात काढते, अर्धा माझ्या फोनात ब्लॉग आहे. सो दोन्हीकडून बस हे होते, नाही तर एकही फोनाने एवढा होऊ शकत नाही, कारण की पहिलेच्या पण व्हिडिओ आहेत अजून त्या टाकायच्या आहेत लई, पण ते तेच तेच जास्त होतात, म्हणून मग मी मध्ये मध्ये हे करून ठेवते. तर चला तुम्हाला आता मी थोडीशी काढता वेळेशी क्लिप घेऊन हे करतो, म्हणजे थोडासा ब्लॉग मोठा होईल. सो कशी वाटते रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. फर्स्ट टाईम ट्राय केली, not perfect but okay ना. मागचा बॅकग्राऊंड इग्नोर, कारण की इकडं चपलांचं स्टँड आहे तो इग्नोर करा. इकडं आमचं आहे, इकडं आमच्या बाजूला आहे. आता चला मी तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवतो. चला काहीच तुम्हाला रांगोळी दिसणार नाही, तर रांगोळी अशी प्लेन आहे आणि वरची मी स्टँड लावला आहे, याच्यामध्ये पण व्हिडिओ शूट करायचे आहे, तर ती तुम्हाला दिसणार नाही. तर ते स्टँड तुम्हाला नंतर दाखवतो कुठं ठेवला आहे. सो सध्या पुरता मी ते रांगोळी काढतो.
बाया काय सांगतान र न बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बाया काय सांगतान र न बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बांगुऱ्या मागतान र न बायांच्या हाती काय शोभतीन र. बांगुऱ्या मागतान र न बायांच्या हाती काय शोभतीन र. थांब थांब कासरा माझ्या बाया काय रुसला र. थांब थांब कासरा माझ्या बाया काय रुसला र.
गाईस तुम्हाला जास्त काही मी दाखवले नाही. तर आता मागचा बॅकग्राऊंड एक नंबर आहे असं समजून घ्या. आता थोडीशी झाली म्हणून टाइमपास करतोय, नाही तर मग ब्लॉग बनवायला टाईम नाही भेटत. डायरेक्ट मधील सुरुवातीचा, मधीतला आणि डायरेक्ट एंडचा असतो ब्लॉगमध्ये.
सो आता थोडासाच राहिला म्हणून त्यासाठी टाइमपास चालू आहे माझा पण. चला डायरेक्ट काढल्यावरच तुम्हाला दाखवते. आता मध्ये तो ब्लॉग दाखवणार नाही. इकडे माझी व्हिडिओ अर्धी मी थांबवून ठेवली. सो छोटासा ब्लॉग असणार आहे. नक्की रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगा. तर चला इथे 2 मिनिटाची व्हिडिओ झाली, स्टोरेज फुल होईल. तर चला डायरेक्ट रांगोळी झाल्यावर भेटूया. सो गाईज फायनली रांगोळी काढून झाली. सो तुम्हाला दाखवतो आता फायनली रांगोळी. लई आवाज येतो लिफ्टचा. सो बघू शकता कशी वाटते रांगोळी, नक्की कमेंट करून सांगा. अजून इकडचं झाडाचं आहे, अजून काढला झाड अजून काढला नाही. सो रांगोळी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आता ब्लॉग एंड करतोय. सो कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग रांगोळीचाच असेल किंवा कुठला दुसरा असेल, बघूया जसा जमेल तसा. सो चला आता, आणि इंस्टाग्रामला पण मी रांगोळीचे व्हिडिओ टाकणार आहे, नक्की जाऊन बघा. आणि शॉर्ट्समध्ये पण टाकणार आहे. तर चला आता मी साफसफाई करतो आणि झोपायला जातो. वाजले 10:15 वाजले, बघू शकता 10:15 वाजले, 10-12 झाले. सव्वा म्हणजे 10पर्यंत म्हणजे होणारच होती रांगोळी. थोडासा माझा तर रील्समध्ये टाइमपास गेला 15-20 मिनटं, म्हणून त्या अगोदरच झालं असतं. तर चला भेटूया next vlog. Bye bye, good night.